पावसाळा सुरू झाल्यानंतर अनेक तरुणांना पावसाळी पर्यटनाची ओढ लागते. अनेक तरुण पावसाळी पर्यटनासाठी धबधब्यावर जातात. जंगलात झाडाझुडपात असलेल्या निसर्गरम्य धबधब्याचा तरुण मंडळी आनंद घेतात. या धबधब्याच्या ठिकाणी जाणं काही पर्यटकांच्या जीवावर देखील बेतते, तर झाडाझुडपातील धबधब्यांमध्ये तरुणांना सापांचाही सामना करावा लागतो. असाच प्रकार धबधब्याजवळ एका तरुणासोबत झाल्याची घटना घडली आहे. मित्रासोबत धबधब्यात पोहायला गेलेल्या तरुणासोबत धक्कादायक प्रकार घडला. तरुण हा धबधब्याच्या खड्ड्यातील पाण्यात पोहत होता. तरुण पोहत असताना त्याच्या पॅन्टीत अचानक साप शिरला. पाण्यात पोहताना पॅन्टीत साप शिरल्याचं कळताच तरुण पाण्याबाहेर आला. त्याच्या मित्रांनी हा साप पाहिला. तरुणाने पॅन्टीत शिरलेल्या सापाचे डोके दाबून धरले तर पॅन्टीत शिरलेला साप त्याचे मित्र काढू लागले. सापाला पाहून त्याच्यासहित त्याचे सर्व मित्र घाबरले होते. मात्र ते मित्राचा जीव वाचवण्यासाठी सापाला पॅन्टमधून बाहेर खेचत होते. काही वेळ प्रयत्न केल्यानंतर त्याच्या मित्राने जोर लावून साप पॅन्टीच्या बाहेर खेचला. त्यानंतर या मित्रांनी सापाच्या तावडीतून मित्राची सुटका केली. या घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेचा धक्कादायक थरार सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ नेमक्या कोणत्या भागातील आहे हे कळू शकलेलं नाही. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ भारताबाहेरचा असण्याची देखील शक्यता आहे. या व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांकडून शेकडो प्रतिक्रिया उमटत आहेत. तसेच तरुणासोबत घडलेला भयंकर प्रकार सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. पावसाळा सुरू झाल्याने सर्व तरुण मंडळींची पावलं धबधब्याच्या ठिकाणी वळू लागलेत. असाच धबधबा आणि पाण्याच्या ठिकाणी जाणाऱ्या तरुणांसोबत धक्कादायक घटना घडल्या आहेत.